नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आता आज आपण कोकणातून फणस आणलेला आहे ना, तो आता छान पिकलेला पण आहे.
हा जो.
पिकलेला कसा ओळखायचा तर पूर्ण हा हे बघा असा दबतोय हा पूर्ण, हे पहा असा, आणि त्याचा वासही छान सुटलाय आणि जो दांडा आहे ना तो सुद्धा एकदम लूज झालेला आहे. तर आता कापून पाहूयात आपण कसा काय निघतोय तो. पेपर घेतलाय आणि त्याच्यावर फणस ठेवलेला आहे. हे जे तेल घेतले ना ते सुरीला पण लावून घ्यायचं आणि हाताला पण लावून घ्यायचं. हे पहा, ह्याच्यातला दांडा असा बाजूला काढून घ्यायचा. छान पिकलेला आहे आपला फणस हा, त्याच्यामुळे त्याचे गरे पण छान निघतील. हे पहा, हे पहा एवढे गरे सापडले त्याच्यामध्ये. हा आपण कापा फणस म्हणून जो कापला ना तो बरका फणस आहे, कारण ज्यावेळेस आपण हे गर खाल्ले ना त्यावेळेस हे घशात अडकतात, त्याच्यामुळं पर्यटक म्हणून कोकणात जातो आणि फणस आपल्याला फार अप्रूप वाटतो घेण्यासाठी, पण त्याच्यामधले पण फरक आपल्याला समजले पाहिजेत. हा कापा फणस म्हणता विकणाऱ्याने कापा फणस म्हणून दिला आपल्याला, पण हा बरका फणस आहे, कारण हा फणस त्याचा जो कडक आहे ना तो कडकपणा नाही याला. आणि खाऊन पाहिलं याची बी काढून तर गिळताना हा घशातच अडकल्यासारखं होतंय. हा तर हा बरका फणस आहे. आम्ही फसलो तुम्ही फसू नका. तर आता हे टाकून द्यायचं नाही, तर याची आपण रेसिपी करणार आहोत.